हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर भाऊबीजेनिमित्ताने मी माहेरी गेलेली होते आणि माहेरी गेल्यानंतर मी त्यांच्यासाठी केलेली खरेदी त्यांना दाखवत आहे. तर इथे मी सगळ्यांसाठीच थोडी थोडी खरेदी केलेली होती, पण भावाची, भाच्याची त्यांची त्यांच्याकडे देऊन टाकली आणि भाच्यालाही ड्रेस घेतला होता, तोही त्यांनी ओवाळणीच्या वेळेला घातलेला होता.
এইবার লাস্ট 5 নম্বর ব্যাকগ্রাউন্ড মিউজিক।
तर इथं फक्त आईसाठी, वहिनीसाठी आणि बहिणीसाठी काही साड्या वगैरे घेतलेल्या होत्या, तर त्या त्यांना दाखवायच्या राहिलेल्या होत्या, तर मी त्या त्यांना इथे दाखवत होते. तर हे पहा, आता इथे त्यांना जे जे आणले ते ते दाखवत होते. तर हा ड्रेस आहे तो माझ्यासाठीच घेतलेला आहे दिवाळीच्या पिरियडमध्ये, पण तो काय अजून खोललेला नव्हता. पण विचार केला तिथे कधी गरज पडलीच, घालायची वेळ आलीच तर आपला एक्स्ट्राचा म्हणून मी आणलेला होता. तर तो ड्रेस बहिणीला खूप आवडला. तिला कधी कधी मी नेत असते ड्रेस, साड्या वगैरे, तर तिला असं वाटलं हा ड्रेस मला आणला काय, तर बोलत होती हा माझ्यासाठी आणला का, म्हटलं हो सगळं तुझ्यासाठीच आहे. तर ही पण साडी नवीनच होती, मी भाऊबीजेच्या दिवशी घातलेली होती.
अजून
अजून फॉल बिडिंगही केलेली नव्हती, पण अशी सॉफ्ट होती आणि रिच लुक देत होती, म्हणून मग मी ही आपली पटकन नेसता येईल अशी घेऊन आलेली होते. तीही बहिणीला खूप आवडली होती, तिला अशा साड्या खूप आवडतात, पण मलाही खूप आवडलेली होती, त्यामुळे मी जास्त काही बोलले नाही, ती मलाच ठेवली. आणि त्यानंतर मग ह्या आणलेल्या होत्या तिघींसाठी 3 साड्या, तर त्या दाखवत होत्या. ज्याला जी आणली त्याला दुसरीच आवडत होती, पण तिघींच्या दृष्टीनेही मी आणलेल्या होत्या, कारण आईला कसं जास्त आता सध्या जड साड्या जास्त आवडत नाहीत, तिला सॉफ्टमध्ये, सिल्कमध्ये चोपून चापून बसणाऱ्याच अशा साड्या आवडतात. आणि म्हणून मग मी सगळ्याला जशा सूट होतील तशा पद्धतीच्या साड्या आणलेल्या होत्या. तर आता ही पाही जी खोलत आहे ना, तर ती मी बहिणीसाठी साडी आणलेली होती. तर तीही साडी ज्या काठपदरमध्ये होती, लग्नामध्ये सणासुदीला घालण्यासारखी छान होती. आणि ही जी आणली होती ही वहिनीसाठी आणलेली होती. तर तिची कशी बारीक सारीक तब्येत आहे, तर तिच्या दृष्टीने मी आणलेली होती. आणि अशी साडी सध्या ट्रेडिंगमध्ये आहे. पॅटर्न थोडा नेट टाईप आहे, पण जिमॅचो फॅब्रिक आहे ना त्याच्यामध्ये आहे, पण एकदम सॉफ्ट आहे, अंगाला चोपून बसणारी आणि होतं. तर तिला त्यावर ब्लाऊजही कसं शिवायचं तेही मी सांगितलं. तर ही आईसाठी होती, खूप छान साडी होती, कारण आपण असं जरा लांबचं लग्न वगैरे असलं, लग्नात कोणाचा साखरपुडा, सणवार असलं, म्हणजे कोणत्याही कार्यक्रमामध्ये आपण घालू शकतो अशामध्ये ही साडी होती. ही साडी मला खूप आवडली, असं वाटलं 2-3 त्यामध्ये 4 कलर होते आणि चारही कलर खूप सुंदर होते. आईला घेतली ती साडी, असं मला वाटलं की त्या चारही घेतल्या असत्या तर परवडल्या असत्या, कारण माझ्या जावाला त्यांना पण द्यायच्या होत्या. त्यांना विचार केला दोघी जावाला 2 नंदेला वगैरे छान साड्या होत्या, पण ते माझ्या नंतर लक्षात आलं प्राईजच्या मानाने आणि दिसायला पण खूप सुंदर साड्या होत्या, पण त्या काय त्यावेळेला मी घ्यायला पाहिजे होत्या. तर अशा प्रकारे मी साड्यांची खरेदी केलेली होती. तर कशा वाटल्या साड्या आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.